नव्हता. आम्ही वया कुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, आ झाडू संताचे मार्ग. या आड रानाने गोड चाललेल्या जगाचा राज माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी अवतार धारण करून या विश्वामध्ये आले, त्या भूतलावरती आले. तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट जाऊन गेले, म्हणून मार्ग दावून गेले. आधी दयानिधी संत ते किंवा गेले दिगंबर, ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. संत येताना पुण्यवान म्हणून जन्माला येत असतात, पण संत पोटी जन्माला येण्याकरता किंवा सात्विक मुलं पोटी जन्माला येण्याकरता, पुण्यवान व्यक्ती पोटी जन्माला येण्याकरता, अधिकारी व्यक्ती वारकरी क्षेत्रातली पोटी जन्माला येण्याकरता अगोदर धन्य माता पिता तया धन्य माता पिता
धन्य माता पिता दया धन्य माता पिता दया धन्य माता पिता आपुलिया हिता जागता, आपुलिया हिता जागता, धन्य माता पिता दया धन्य माता पिता दया धन्य माता पिता.
हो. आपुलिया हिता जुवाशी जागता धन्य माता पिता तयाच्या. सात्विक मुलं पोटी जन्माला येण्याकरता आणखी खोल सांगू का? शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हा ऐका ऐका, जर पोटी मुलं चांगली जन्माला येण्याकरता, आपण शेतकरी लोक आहे बाबा, बी जर चांगला असेल तर पीक चांगले येतं, बरोबर ना? बी चांगला असेल तर पीक चांगले येतं. त्याचप्रमाणे मायबाप जर चांगले असतील तर पोटी मुलं चांगली जन्माला येत असतात. संत पोटी जन्माला येण्याकरता मायबापाची पुण्याई लागते. कुठलेही संत जन्माला आले त्या अगोदर मायबापाची पुण्याई होती. मग आज ज्या देवाच्या पुढे तुम्ही आम्ही बसलो, ज्या भगवंताच्या पुढे विराजमान झालो, जगाचा मालक जगाचा चालक आदमापूर निवासी माझे श्री संत सद्गुरू बाळूमामा या गावामध्ये आले, इथपर्यंत आले, मान्य झालं. पण मामा अवताराला येताना सहजासहजी आले नाही. महाराज तुम्ही आताच सांगितलं आम्हाला, अवतार घेत असताना पुण्यवान मायबापाच्या पोटी जन्माला येत असतात. मग मामाने अवतार धारण केला, मामा जन्माला आले, पण जन्माला येत असताना मामांच्या आईवडिलांची काहीतरी पुण्याई असेल. आता सांगितल्याप्रमाणे आईबापाची पुण्याई असेल ना, काहीतरी पुण्याई असेल. काय होती पुण्याई? माझ्या बाळूमामांची माता सुंदरा माता आणि वडील मायाप्पा दोघे जण पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याची मनोभावी सेवा करायची आणि सुंदरा माता माहेरचा देव आप्पाची वाडी हलसिद्धनाथाला मनोभावे पूजायच्या. एके दिवशी त्या हलसिद्धनाथाच्या पुढे जाऊन उभा राहिल्या आणि सांगितलं, ए हलसिद्धनाथा ऐक, मी लहानाची मोठी झाली रे तुझ्या दरबारामध्ये खेळत खेळत देवा, आतापर्यंत मी तुला काय मागितलं नाही हलसिद्धनाथा, पण आता माझी एक इच्छा आहे गड्या. ए भगवंता, ए हलसिद्धनाथा ऐक, हलसिद्धनाथा ऐक, माझ्या पोटी पुत्र असा दे, माझ्या पोटी पुत्र असा दे, ज्या पुत्राने अख्ख्या जगाची सेवा करावी असं ब्रीद सुंदरा मातेनं मागितलं. आणि त्याच ब्रीद आग्रहास्तव भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. अवतार धारण करत असताना सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची आणि माझ्या बाळूमामाचा जन्म आहे 4:23. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने. सन 1892 सालामध्ये 3 ऑक्टोबर वार सोमवार, तिथी द्वादशीची आणि मामांचा जन्म 4:23. कळते ना? जन्माला आले पण जन्माला येत असताना सामान्य आले नाही. मी प्रत्येक कीर्तनात हे अगोदर सांगतो जन्माचा, नंतर कीर्तनाकडे वळत असतो. ही प्रस्तावना आहे जन्मापर्यंतची. ज्यावेळी बाळूमामा जन्माला येत असताना आईला डोहाळी लागायची. डोहाळी काय होती ते मी तुम्हाला सगळं सांगितले पाठीमागच्या तळावरती. कुणी आला असेल नसेल मला वेळेचं बंधन लक्ष द्या. अनेक प्रकारचे डोहाळे लागायचे. अनेक प्रकारचे डोहाळे लागत असताना सांगूच का 2 मिनिटात सांगू का? सुंदरा मातेला काय डोहाळे लागायचे माहिती? काही नाही ऐकलं असेल काही नाही नसेल म्हणून सांगतो पुन्हा एकदा. सुंदरा मातेच्या पोटामध्ये ज्या देवाच्या पुढे तुम्ही बसता ना, जे बाळूमामा आईच्या पोटात होते ना, ते आईला डोहाळे लागायचे. महिला मंडळ तुम्हाला कळेल आता डोहाळे काय लागायचे. येते मायप्पांना हाक मारायचे आपल्या पतीला, होय वा इकडे या. ते धावत यायचे, म्हणायचे का ग सुंदरा काय करायचंय? हा ऊद घालायचंय. ऐका ऐका, हे पहा, ऊद घालण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. कोणीही उदाला आडवं जाऊ नका. प्रत्येकाने आपापल्या जागेवरती बसून घ्या. आजूबाजूला जर कोणी फिरत असेल तर कीर्तनात पुढे येऊन बसा. रस्त्यावरच्या लोकांनी तिकडच थांबा.